उमेदवार कोण असतात युतीचा उमेदवार आमचे निरंजन गावखडे आहे असं आम्हाला पक्षाकडून कळले बाकी कोणाचे कोण आहेत त्याची माहिती मायाजवळ तर नाही तर दुसरं आज सगळे एक्झिट पोल आज जे आहेत ते संध्याकाळी येणार आहेत आपण आपण या सगळ्या एक्झिट पोलकडे कसं बघता कारण काँग्रेसकडून एक्झिट पोलकडे पाहतो आमचे आम्हा आमचे काही अंदाज राजकारणात एवढे पाच पन्नास वर्ष घालवले आमचा काय अंदाज आहे आणि आम्ही निवडणूक लढवली आहे लामदारी नाही सक्रिय होतो आम्ही एक्झिट पोलच्या चर्चेत काँग्रेसच्या कुठल्याही नेत्यांनी सहभागी होऊ नये असे काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आदेश दिले गेले आहेत त्यांना माहिती आहे काँग्रेसची काय सत्ता येत नाही त्यामुळे सहभागी होत नाही राहुल गांधीच्या निवडणुकीमध्ये भाषण बघा काँग्रेस सत्ता पे आहे की एक लाख रुपये हर महिला को देंगे एवढ्या वर्षात सत्ता होती सत्तावधी साठ पासष्ट दिलं नाही जवळपास पण नाही तर तुम्ही मगाशी असं म्हटलात की महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी सलोख्याने राहिलं पाहिजे अशा वेळेला छगन भुजबळांची जी विधानं येत आहेत ती महायुतीत कुठेतरी विवाद आहे असं दाखवणारी आहे विवादाचा प्रश्न नाही त्यांनी आपलं मत मोडले वरिष्ठ त्यांच्याशी जितेंद्र आव्हाडांना त्यांनी पाठीशी घातलं त्याचबरोबर काल त्यांनी केंद्र सरकारवर असं म्हटलं की कांद्याच्या विषयात महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांवर केंद्र सरकारने अन्याय केला आहे केंद्र या विषयाकडे अतिशय या शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे फार म्हणजे गांभीर्यपूर्वक फक्त आहे कोणी बोलून का होत नाही आहे आणि ना ते मंत्री आहेत मंत्री आहेत एखादी गोष्ट जनहिताची लोकहिताची असेल तर केंद्राकडे कसं बोलावं संपर्क कसा साधावा हे त्यांना माहिती आहे सांग काल नितेश राणेने विजय वडेट्टीवारांवर टीका करताना असं म्हटलं होतं की चार जून नंतर ते भाजपचे होतील याला विजय वडेट्टीवारांनी आज असं उत्तर दिलंय की नारायण राणे यांचा दीड लाखाने कोकणात पराभव होतोय त्याच्याकडून लक्ष विचलित करण्यासाठी नितेश राणे ह्या विषय काढतायत दुबते जहाज मे कोण बैठे काँग्रेस चलता हुआ जहाज आहे डुबता जहाज चलतावा ते दखल घ्यायची पत्रकार दुसरं काही नसेल आमचं फेवरचं नसेल तर विचारू पण नका नाही मी तुम्हाला सांगतो सिरियस निवडणुकीत मी फार ऐकलं बीजेपी भी आहे म्हणून आपण सांगितलं आमच्या पालकमंत्र्यांनी सहनशीलताचा प्रत्यय आणून दिला हे जास्त वेळ मी टिकू शकत नाही ते माझा स्वभाव नाही माझ्या साहेब शेवटचा प्रश्न नाही अजिबात चार, ना चार तारखेला निकाल लागणार आहे अशा वेळेला आपण कॅन्डिडेट धाकधूक वाटते की नेमकं काय माझ्या आयुष्यात मी कशाची वाट कशाची वाट उत्सुकता उत्सुकता कशाची मी विजयी होणार आहे आणि कुठल्या निवडणुकी जेव्हा आपण जातो त्या मी जिंकणारच असं नाही आहे पण या निवडणुकीत हे माझ्या कार्यक्रम काम केलं आणि ज्या प्रकारे प्रतिसाद लोकांनी दिला आणि भारतीय जनता पक्षाने किंवा आर एस एस च्या कार्यकर्त्यांनी जो योगदान दिलं माझा यश शंभर टक्के कार्यकर्त्यांनी रॅलीची तयारी केली आहे हो गाड्या बिड्या सगळ्या झेंडे विंडे सगळी तयारी आहे फक्त पत्रकारांसाठी वेगळी एक गाडी अठ्ठेचाळीस पैकी किती जागा महाराष्ट्रात अभ्यासासाठी नसत तर ह्या वेळेला ती आकडेवारी देणं पक्षाला पोषक नाही हा युतीला नाही चांगली गोष्ट आहे आम्ही चांगली लढत दिली पण मग आज प्रत्येकाचे वेगवेगळे आकडेवारी आमच्यामध्ये मतभेद विनायक दाखवायचे नाही कोणालाही काय नको काँग्रेस इंडिया आघाडीकडून असं सांगितलं आहे की चार तारखेचा <laughs> चार तारखेला निकाल लागल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात पंतप्रधानांचं नाव जाहीर करून होणार नाही आहे आमचे परत म्हणजे माननीय मोदी साहेब आमचे पंतप्रधान ठरलेले आहेत त्यांचे ठरायचे आहेत एक नाभार चिंत्या जर शिवल्या जसे गोदरी होऊ शकत नाही तसं त्यांचा पंतप्रधान कधीच ठरत